नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता नवरात्र सुरू आहे आणि नवरात्रीमधली अष्टमी आता जास्त दा लांब नाही आहे. पाहता पाहता दिवस कसे निघून गेले ते कळलंच नाही. तर अष्टमी आता जवळ आली आहे आणि अष्टमीला आपल्याला काही महत्त्वाच्या सेवा करायच्या आहे. त्यातलीच एक महत्त्वाची सेवा मी तुम्हाला सांगते आहे. यानंतरसुद्धा व्हिडिओ येतील की अष्टमीला आपल्याला काय काय करायचं आहे. आता स अष्टमी हा दिवस सगळ्यात प्रभावी मानला जातो, कारण की वर्षभरात प्रत्येक महिन्यामध्ये अष्टमी येते, पण दुर्गाष्टमी ज्याला mahaastami म्हणतात आणि ही नवरात्रीमधली जी अष्टमी आहे अत्यंत प्रभावी, अत्यंत पवित्र असते. या दिवशी केलेल्या प्रत्येक सेवा ह्या खूप प्रभावी मानल्या जातात आणि म्हणूनच अष्टमीला आपण भरपूर सेवा करतो. त्या बरेच जण कन्यापूजन हे अष्टमीला करतात, जो हवन आपण करतो तो सुद्धा अष्टमीला करतो आणि त्यानंतर कुलदेवतेची ओटी भरतो ती सुद्धा अष्टमीलाच आपण करत असतो. तर हे तिन्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, एकदम डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे, साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही बघू शकता. तर त्याचप्रमाणे अष्टमीला आपल्याला आणखी दोन गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या मुख्य दरवाजावर लावायच्या आहे. सगळ्यात पहिले रोजच्याप्रमाणे आपल्याला आपला मुख्य दरवाजा जो आहे तो व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे, तिथली धूळ स्वच्छ करायची आहे, रोजची सेवा करायची आहे, रोज ज्या ज्या आपण सेवा करतो त्या सेवा पूर्ण करायच्या आहे. आणि दिवसभरात कधीही अष्टमीला दिवसभरात कधीही सकाळ दुपार संध्याकाळ कधीही आणि कोणीही ही सेवा करू शकतं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की काय करायचं आहे, पहिली सेवा अशी की मी तुम्हाला शुक्रवारचा उपाय सांगितलं होतं याच्या पहिले, तशीच सेवा आहे पण थोडी वेगळी. काय करायचं, अकरा लवंगा घ्यायच्या, लवंगा ह्या पूर्ण असल्या पाहिजे, त्याला वरचं फूलसुद्धा असलं पाहिजे, तुटलेली फुटलेली नको. अकरा लवंग घ्यायच्या आहे, आपल्या उजव्या हातात पकडायच्या. आपण आपला जिथे घट बांधलेला असतो किंवा जिथे देवघरामध्ये घट मांडलेला नसेल तरीही तुम्ही ही सेवा करा. अष्टमीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अकरा लवंगा तुम्ही तुमच्या उजव्या हातात घ्यायच्या. अर्थातच कुठलीही देवीची सेवा करताना आपण शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावतो, तो लावूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. अकरा लवंगा हातामध्ये घ्यायच्या आणि त्यावर अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचा. आता महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला कुठेही मिळेल, यूट्यूबवर मिळेल, अगदी छोटंसं आहे, यूट्यूबवर मिळेल किंवा गुगलवर सर्च करा महालक्ष्मी अष्टकम. तुम्ही वाचता नसेल तर लावून दिलं तरी चालेल मोबाईलमध्ये. अकरा लवंग हातामध्ये घेऊन लावून द्यायचं महाअष्ट महालक्ष्मी अष्टकम किंवा वाचायचं, अकरा वेळा ते आपल्याला वाचायचं. अकरा वेळा वाचून झालं की त्या लवंगांचा जमिनीला स्पर्श न होता आपल्याला डायरेक्टली लाल कलरच्या कोऱ्या कापडामध्ये त्या लवंगा बांधायच्या आहेत, त्याची गाठ बांधायची, एक पोटली तयार करायची आणि ती पोटली आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला लावायची आहे, वरती लावायची, म्हणजे आता उजवीकडे की डावीकडे हा प्रश्न असेल तर आपण आपला दरवाजा आतून उघडतो, म्हणजे आपल्या दरवाजाकडे आपण आतल्या, आपण जेव्हा घरात असतो, घरातून आपल्या मुख्य दरवाजाकडे आपण तोंड करून उभं असतो तेव्हा आपल्या डाव्या साईडला वरती आपल्याला ती पोटली लावायची. म्हणजे बाहेरून घरात येताना बाहेरून घरात येताना आपलं तोंड आपल्या घराकडे जेव्हा असेल बाहेरून आत येताना तेव्हा आपल्या उजव्या साईडला दरवाजाच्या आतल्या बाजूनी आपल्या उजव्या हाताला वरती आपल्याला ती पोटली बांधायची आहे. ही पहिली सेवा, कारण ही पोटली बांधल्यानं सगळ्यात महत्त्वाची की ह्या लक्ष्मी प्राप्तीची ही सेवा आहे. याने लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग उघडतात आणि प्राप्त लक्ष्मी ही स्थिर राहण्यास मदत होते. त्याचप्रमाणे जे कोणी आपल्या दरवाजातून आत येतं म्हणजे किंवा आपण सुद्धा बाहेर गेलो की आत येतो, तर बाहेर आपण सतरा गोष्टींना हात लावतो, विविध प्रकारचे दोष घेऊन येतो, तर किंवा जो दुसरा अनोळखी माणूस आपल्या घरामध्ये येतात, पाहुणे घरामध्ये येतात, तर ते जे काही निगेटिव्हिटी घेऊन येतात किंवा जे काही त्यांचे निगेटिव्ह विचार घेऊन येतात ते तिथेच नष्ट होतात ह्या सेवेने. तर ही एक पहिली सेवा. दुसरी सेवा की चौसष्ट योगिनी यंत्र. आता चौसष्ट योगिनी यंत्र मी लावलेलं आहे म्हणून मी दाखवू शकत नाही. तर चौसष्ट योगिनी यंत्र हे तुम्हाला दरवाजावर लावायचं असतं नवरात्रीत. प्रत्येक नवरात्रीमध्ये आपल्याला चौसष्ट योगिनी यंत्र हे दरवाजावर लावू शकता तुम्ही, किंवा एकदाच लावून तुम्ही ते नेहमीसाठी ठेवू शकता. पण तुम्हाला बदलायचं असेल तर प्रत्येक नवरात्रीमध्ये वर्षातून एकदा तुम्ही बदलू शकता. आता चौसष्ट योगिनी यंत्र तुम्ही जेव्हा विकत आणता ते तुम्हाला कुठेही कुठल्याही धार्मिक दुकानामध्ये जिथे पूजा साहित्य भेटते तिथे मिळून जाईल, किंवा तुम्हाला कुठल्याही केंद्रात हे सहज मिळून जाईल. केंद्र सगळीकडे आहेत, तर तिथून तुम्ही चौसष्ट योगिनी यंत्र आणा, असेल तर फार उत्तम. जर विकत आणत असाल तर त्यावर थोडंसं घरी आणल्यावर पाणी शिंपडायचं, कारण की कुठलीही वस्तू आपण कुठलीही पूजेचं सामान आपण विकत आणतो ना तेव्हा त्याच्यावर पाणी शिंपडत जा, कारण की त्याचे दोष असतात, सतरा लोकं त्याला हात लावलेले असतात, तर त्याच्यावर दोष असतात ते नाहीसे होतात. त्याच्यावर थोडं पाणी शिंपडा, नंतर ते हातात घ्या, हातात घेऊन त्याच्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप आणि एक वाळ एक माळ नवार्ण मंत्राची म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विचे, एक माळ नवार्ण मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र. याआधी त्या यंत्राला तुम्ही हळद कुंकू धूपदीप ओवाळून घ्या, पंच पंचोपचारे पूजा त्याची करा आणि त्याच्यानंतर ह्या दोन माळी करा, श्री स्वामी समर्थ मंत्र जप आणि नवार्ण मंत्र, याने ते यंत्र सिद्ध होईल. तर चौसष्ट योगिनी यंत्रसुद्धा तुम्हाला मुख्य दरवाजावर बाहेरच्या साईडनी लावायचं आहे. बाहेरच्या साईडनी ते असं लावायचं आहे की येणाऱ्याची नजर त्याच्यावर पडली पाहिजे. बाहेरून येणाऱ्या व्यक्ती जी काही निगेटिव्हिटी घेऊन येतं ती तिथेच नष्ट होते. जे काही वाईट, आता आपण आपल्या घरात येणारा माणूस कुठल्या भावनेने येतो, कुठल्या कुठले दोष घेऊन येतो आपल्याला माहिती नसतं, किंवा नजर लागू शकते आपल्या घराला किंवा घरातल्या लोकांना, असं काही असेल तर ते तिथेच नष्ट होते. म्हणून बाहेरून येणारा माणूस तिथूनच आत येतो. म्हणून ह्या दोन गोष्टी आपल्याला करायच्या आहे, कारण की अष्टमीचा दिवस हा घरातली पूर्ण निगेटिव्हिटी काढण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे आणि या दिवशी आपल्याला ह्या सगळ्या सेवा करायच्या असतात. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचे ह्या दोन गोष्टी तुम्ही करा की ही जी अकरा लवंगांची लाल कापडामधली जी पोटली आहे ती दरवाजात आतल्या साईडनी तुम्हाला लावायची आहे आणि चौसष्ट योगिनी यंत्र तुम्हाला बाहेरच्या साईडनी लावायचं आहे.
या दोन सेवा नक्की करा आणि फरक तुम्हाला जाणवेलच, कारण पूर्ण निगेटिव्हिटी घरातून चालली जाते. चौसष्ट योगिनी यंत्रावर अजूनही यंत्र असतात की जे काम करत असतात. तर एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सब आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे swami seva आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.